मोदींच्या सभेमुळे नजरकैदेत ठेवलेल्या कांदा उत्पादक संघटनेचे भारत दिघोळे यांनी दिली ही प्रतिक्रिया. पिंपळगाव बसवंत येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाचव्या टप्प्यासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. सभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांना सिन्नर एमआयडीसी पोलीस ठाण्यात स्थानबंद करण्यात आले. पोलिसांनी सकाळपासूनच त्यांना पोलीस ठाण्यात नजरकैदेत ठेवले. सुटका झाल्यानंतर त्यांनी मोदी देशातील उद्योजक, कलाकार, खेळाडू, राजकारणी यांना भेटणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांना का भेटत नाहीत, असा प्रश्न केला. काल मंगळवारी दुपारी पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर यांनी घरी जाऊन भारत दिघोळे यांना कलम एकशे एकोणपन्नास अंतर्गत प्रतिबंधात्मक नोटीस बजावली होती. काल रात्रभर श्री दिघोळे यांच्या नाशिक स्थित निवासस्थानी पोलीस निगराणी ठेवण्यात आली होती. तर आज सकाळीच एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाण्याचे गोपनीय शाखेचे हवालदार भगवान शिंदे, रोशन गायकवाड, प्रकाश उंबरकर यांनी भारत दिघोळे यांना घरातून ताब्यात घेतलं व सिन्नर पोलीस ठाण्यात स्थानबंद केले. दिवसभर पोलीस ठाण्यात पोलिसांच्या निगराणीत असलेल्या भारत दिघोळे यांना सायंकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा संपल्यानंतर सोडून देण्यात आलं. मोदी शेतकऱ्यांना का भेटत नाहीत? देशातील उद्योजक, कलाकार, खेळाडू, राजकारणी यांना भेटणारे पंतप्रधान मोदी शेतकऱ्यांना भेटत नाहीत. कृषीप्रधान अशी ओळख असलेल्या देशात शेतकऱ्यांनाच आपले प्रश्न मांडण्यासाठी पंतप्रधान वेळ देत नाहीत, हे निश्चितच शेतकऱ्यांसाठी दुर्दैवी आहे. कांद्यावरील निर्यात बंदी कोणत्याही अटी शर्तीशिवाय सुरू करावी आणि कांदा निर्यात बंदीपासून मागील नऊ महिन्यात शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीपोटी दरातील फरक म्हणून सरकारने शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दोन हजार रुपयांची नुकसान भरपाई द्यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना.
मोदी सरकार, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान, जय जवान. मोदी सरकार, भाजपा सरकार.
वृत्त निवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.